नमस्कार, महाराष्ट्र न्यूज या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सकाळी कोणीतरी अधिकारी आले आणि झोपेच्या नादात माझी सही घेतली. कोर्टाचे कागदपत्र असल्याचं सांगत त्यांनी माझी सही घेतली, पण त्यांचे दुरुपयोग केला तर गाठ माझ्याशी असल्याचा गंभीर इशारा मनोज जरांगे यांनी केला आहे. लोणावळ्यातून आज मनोज जरांगे हे वाशी वाशीकडे निघाले असून पोलिसांनी त्यांना मार्ग बदलण्याची विनंती केली, त्यांना मान्य केली. पण मनोज जरांगेचा मुक्काम आज वाशिममध्ये असणार आहे. मला फसवून सही घेतली. मनोज जरांगे म्हणाले की सकाळी कोणीतरी अधिकारी आला आणि त्याने मला कोर्टाचा कागद असल्याचं सांगत माझी सही घेतली. आम्ही कोर्टाचा मान सन्मान ठेवतो, यामुळे मी लगेच सही केली. त्यात एक मराठी कागद होता आणि एक इंग्रजी कागद होता. पण सकाळी मोर्चाची गडबड असताना मी झोपेत असताना माझी सही घेतली. माझ्यासह यात इतर नऊ जण असल्याचं त्यांनी सांगितलं, सही घेतली. तर नवीन अपडेटसाठी स सबस्क्राईब करा. धन्यवाद.